शुभेच्छा. जय भीम. जय भीम नाही का?
जय भीम.
आहे सगळे जय भीमवाले? बरं, जय भीम सर्वांना. नकोस तो धर्म मजला जो न मला पाळता आला, नकोस तो ग्रंथ मज जवळी जो न मला चाळता आला. बरा तो छोटा दीपक तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुढचा जो मला जाळता आला आणि तयाच्या साह्याने या देशामधल्या बहुजन समाजाचा अंधार मला निहाळता आला, असा तुमचा मजा बाप परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला ना होता. आज जे आम्ही जयंती करतो, आमच्या घरामध्ये आनंद करतो, लग्न वाढदिवस करतो, घरदारं बांधतो, नोकऱ्या चाकऱ्या करतो, शेतीबाडी करतो. आम्ही जे काही आमच्या जीवनामध्ये आनंद आहे तर ते सिर्फ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती है जमीन, आसमां का रंग नीला ना होता. ये भारत कब का कंगाल हो जाता यारो, इसे भीम जैसा कोहिनूर हीरा ना मिला होता. मोजू किती उंची तुझ्या कर्तृत्वाची बा भीमा. दामच नाही, किंमतच नाही, जगात किंमत नाही बाबासाहेबाची. मोजू किती उंची तुझ्या कर्तृत्वाची बा भीमा, तू शिकविली व्याख्या माणसाला माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा एकमेव महामानव होतास. बाबासाहेबांनी माणसाची पूजा केली, या देशामधल्या बहुजन समाजाची पूजा केली, या देशाची पूजा केली. जगातला एकमेव असा महामानव होता आणि म्हणून बाबासाहेबांची आम्ही जयंती साजरी करतो. बाबासाहेबांना खातो तो घास, घेतो तो श्वास, श्री बाबासाहेब तुमच्यामुळं आम्ही म्हणतो. पण आता बेटमोगरा बेट, समुद्रामध्ये आम्ही अनेक बेट बघितले मोठमोठाले. मुंबई सुद्धा बेटावर थांबलेली आहे. आणि या नांदेड मधलं बेट जे रिपब्लिकन सेनेचं बेट आहे, असे आता आमचे जिल्हाध्यक्ष अनिलदादा शिरसे म्हणाले बेट. आणि गावाचं नाव मोगरा, फुलात फुल, मोगऱ्याचं फुल. म्हणजे सगळे कितीही फुलं लावा एका साईडला, पण एक मोगऱ्याचं फुल एका बाजूला ठेवा, सगळ्या फुलाची ते बरोबरी करते. असं हे सुगंधित गाव बेटमोगरा. पण खंत वाटती या गावची. स्पष्ट बोलणार आहे, वर्तमान बोलणार आहे, वास्तव बोलणार आहे. मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात, लक्षात ठेवा. या गावामधला कुठल्याही समाजाचा माणूस गोरगरीब असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, माझी माय असेल, माझी बहीण असेल, कुठल्या कष्टानं, कुठल्या परिश्रमानं परेशान होऊन जर कुठं जर ती मरत असेल, कुठं अडचणीत असेल, तर त्रास आम्हाला होतो. कारण आम्ही, अनिल दादा, मी, भद्रे दादा, भारत दादा, आम्ही सगळेजण सामाजिक कार्यकर्ते आहोत. समाजाशी आमची नाळ आहे. पण खंत वाटतं की ज्या बेटमोगऱ्यामधून आमदार तयार झाला, दादा आता म्हणाले की माझ्या समाजाच्या हाताला कुणालाही नोकरी नाही, कुणालाही चाकरी नाही, कुणालाही व्यवसाय नाही. तुमच्याच गावातून आमदार, तुमच्याच गावातून महाराष्ट्र कृषी समितीचा अध्यक्ष मुंबईला जाऊन राहणार आहे. तुमच्याच गावातून जिल्हा परिषद अध्यक्ष, कुणालाच काही नाही. बघा, माझी माय म्हणते कुणालाच काही नाही. 60 वर्षाच्या लोकांना पगारी नाहीत, माझ्या तरुण शिकलेल्या कार्यकर्त्यांना कुठला नोकरी नाही, कुठला व्यवसाय नाही. किती मोठी खंत आहे हो. ह? जिथं समुद्र आहे आणि तिथंच पाण्यासाठी लोक मरतात, पाण्यासाठी तरसून मरतात, अशी ही या गावामध्ये परिस्थिती आहे. निषेध करतो मी या गोष्टीचा. आम्ही माणसं आहोत, आम्ही तुम्हाला सरपंच बनवलंय. आता हे सरपंच साहेब आहेत, आता नवीन आहे, यांच्याबद्दल म्हणणार चाललो. जे बी आमदार, खासदार किंवा याच्या अगोदर, या भाऊच्या अगोदर जे बी सरपंच झाले, जिल्हा परिषद, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटल्या, नाव सन्मान भेटलं, इतिहासामध्ये देशामध्ये नाव तुमचं झालं. पण गावाची परिस्थिती, समाजाची परिस्थिती, लोकांची परिस्थिती, धर्माची, इथल्या मातंग समाजाची परिस्थिती, इथल्या मुस्लिम समाजाची, इथल्या बौद्ध समाजाची, इथल्या मराठा समाजाची, इथल्या कुणबी समाजाची काय परिस्थिती आहे? तेच आमची घरदारं मुंबईपर्यंत झाली. पण पिढ्यान पिढ्या असलेला या गावातला माझा माणूस इथंच मरतोय, इथंच तरसतोय, इथंच राहतोय. म्हणून हे कुठेतरी बदललं पाहिजे. तुमचा बाप शिकला महूच्या गावामध्ये. पूजने के लिए पाँव तो बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं. छाव तो बहुत है, मगर पीपल जैसी छाव नहीं. गांव तो बहुत है, महू के जैसा गांव नहीं. और इस दुनिया में भड़वे राव तो बहुत है, मगर भीमराव जैसा कोई राव नहीं. किती नावं हातो रावचे, किती भडव्या रावायचे नावं सांगू मी तुम्हाला, पण एकही आमचा राव झाला नाही. म्हणून मला म्हणायचं, भद्रे दादा, काही टेन्शन तर नाही ना मी बोलल्यामुळे? नाही, तुम्ही चेहरा एवढसा केला, दादा काय काय बोलतात की म्हणून पुढे. हो, येणाऱ्या पिढीला, असलेल्या पिढीला जागृत करण्याचं काम माझं आहे. कारण माझ्या बापाचे उपकार या देशावर आहे, जगावर आहे. महूला जन्मला माझा बाप आणि त्या ठिकाणी डोळे उघडला. बघा, तुमच्या बापानं जन्म घेतल्यावर काय झाला चमत्कार. मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई विद्वान, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबान खोली तो हर कोई तूफान बन गया. कसं बोलतोय आम्ही बघा, हे माझ्या बापाच्या जन्मामुळे झालं. मेरे भीम ने किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया और मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. माझ्या बापानं आणि त्या बापानं या देशामध्ये आमची एक अशी परिस्थिती करून ठेवली, जब हम चलते हैं तो देखने वालों की रूह कांप जाती है. बघा, अनिल दादा कधी चलतानी किंवा अनिल दादाची गाडी चलतानी बघा, भद्रे दादा जातानी बघा, एखादा माझा भाऊ निळी दस्ती घालून जातानी बघा, एखादी माय माझी निळी दस्ती घालून जातानी बघा, आमची जयंती बघा, तर कसं वातावरण होते. सगळ्या सगळ्या मनुवाद्याचे डोळे टिपारतात. अरे काय हे वातावरण! फेसबुक व्हॉट्सअपवर आम्ही बघतो, हजारो लाखो लोक एका जागी येऊन जयंत्या करतात. आणि म्हणून मला म्हणायचंय, जब हम चलते हैं तो देखने वालों की रूह कांप जाती है. रूह म्हणजे आत्मा. जब हम ठहरते हैं तो तूफान ठहर जाता है. हमको बदलने की हरगिज कोशिश ना करो मनुवादों, क्योंकि जब भी हम बदलते हैं तो इतिहास बदल देते हैं. बघा, असं का म्हणतात आम्ही? तथागत भगवान गौतम बुद्धांनी इतिहास बदलला या देशामध्ये जन्म घेऊन. बसवेश्वर महाराजांनी इतिहास बदलला या देशामध्ये. टिपू सुलतानने इतिहास बदलला या देशामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास बदलला. शाहू महाराजांनी इतिहास बदलला. शिवाजी महाराज, संभाजी राजांनी इतिहास बदलला. सयाजीराव गायकवाडने इतिहास बदलला. बाबासाहेबांनी इतिहास बदलला. अण्णाभाऊ साठेनं इतिहास बदलला. जब भी हम बदलते हैं तो हमारा म्हणजे जमाना हिला देते. म्हणजे मला म्हणायचंय की आम्ही जेव्हा बी बदलतो तर या देशामध्ये परिवर्तन तयार होते, परिवर्तन. आणि हे परिवर्तन आज आम्हाला या वंशवाळीला घेऊन यायचे. अण्णाभाऊ साठेनं बाबासाहेबांना गुरु मानलं. अण्णाभाऊला बाबासाहेबांना सांगून गेलं होते की अण्णाभाऊ, आता तुम्ही आहात, माझ्यानंतर समाजाची डोर तुमच्या जवळ आहे, परिवर्तन करा. आजच्या लोकांना, आमच्या मातंग बांधवांना, बौद्ध बांधवांना हे माहित नाही मातंग समाजामध्ये किती ताकद आहे, मातंग समाज किती जुन्या काळापासून आहे या धर्तीवर, मातीवर. अरे महाराष्ट्र हे देश मातंगाचा, महारांचा, आदिवाशांचा. या देशामध्ये तर आले आर्य लोक आणि या देशामध्ये येऊन सम्राट अशोकाने जे 84,000 बुद्ध लेण्या स्तूप तुम्हाला दिल्या होत्या, याच्यामध्ये 33 कोटी देव आणून बसविले या लोकांनी.
आणि मग या लोकांनी या देशावर कब्जा करून ठेवलाय. म्हणून मला म्हणायचे, मत देखो इन झोपड़ियों में, इनमें तो क्रांति पलती है. बाबासाहेब, माझ्या समाजानो, मत देखो मोदी, मत देखो शाह, मत देखो मनुवादो, मत देखो आरएसएस वालों, मत देखो इन झोपड़ियों में, इनमें तो क्रांति पलती है. बगावत हम करते नहीं, यही तो हमारी गलती है. जिस दिन हम बगावत पर आ जाते तो मां कसम ये जमाना हिला देते. इस देश में मेरे तुम्हारे बाप का संविधान न होता तो ये भारत हम कब का जलाकर राख कर दिए होते. मी ह्या ज्या सगळ्या गोष्टी बोलतोय तुम्हाला, हे क्रांतिकारी आणि विद्रोही शब्द आहे. दादा म्हणाले, 67 वर्ष झाले बाबासाहेब जाऊन, आम्ही सिर्फ जयंत्या करतो. अरे, बौद्ध समाजाला जयंती समजली नाही. दादाच्या बोलण्यातून आणि दादाच्या बोलण्यातून आम्हाला कळालं, आम्हाला जयंतीचा अर्थच कळाला नाही. बाबासाहेब कोण? माईचं नातं का बापाचं नातं होतं आमचं? का बौद्ध समाजाचं महाराचं नातं होतं बाबासाहेबांसोबत? का मातंगाचं नातं होतं? मराठ्यांचं, कुणबी समाजाचं, मुस्लिम समाजाचं, ब्राह्मण समाजाचं, कुणाचं नातं बाबासाहेबांसोबत होतं? कुणाचंही नातं बाबासाहेबांसोबत नव्हतं असं म्हणायला या ठिकाणी मी काही हरकत नाही. आणि बाबासाहेबांची आम्ही जयंती साजरी करतो म्हणजे करतोच काय? पंचशिलीचा झेंडा चढवतो, निळा झेंडा चढवतो, बाबासाहेबाचा फोटो लावतो, हार फुलं उदबत्त्या लावतो, जयंत्या करतो, घरदार आमचे सजवतो, नवीन कपडे घालतो, डीजे लावतो, एवढी जयंती. बाबासाहेब जर जिवंत जर असले असते तर आमच्या ढुंगणावर लाथा मारले असते जयंती म्हणून का? अरे, आम्ही आमची पोट भरण्यासाठी जयंती साजरी करतोय, आम्ही आमचं मनोरंजन करण्यासाठी जयंती साजरी करतोय. हे तरुण कार्यकर्ते आहेत, हे भाऊ आहेत, यांचे रिकामे डोके आहेत. पण जे अनुभवी लोक आहेत, जे अभ्यासू लोक आहेत, ज्यांनी चटके खाल्लेले लोक आहेत, ज्यांनी गरिबी दारिद्र्यमध्ये जगलेले लोक आहेत, यांनी तरी या तरुण कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की जयंती अशी नाही. तुमचा बाप BA, MA, PhD, DSc, LLD, DLitt, Bar at Law एवढा डिग्र्या शिकलेला होता. 32 डिग्र्यांचा बाप होता तुमचा बाप. 64 विषयामध्ये मास्टर होता तुमचा बाप. जगामध्ये एकही जात, एकही माणूस बाबासाहेबाची स्पर्धा करू शकत नव्हता असा होता तुमचा बाप. जगातल्या सगळ्या संविधानाचा अभ्यास पाठांतर करणारा होता तुमचा बाप. 25,000 ग्रंथांचा अभ्यास झालेला होता तुमचा बाप. काय बाप होता तुमचा! अरे, जसं आकाशामध्ये सूर्य आहे, चंद्र आहे, आकाश आहे, धरतीवर पाणी आहे, ही जमीन आहे. आकाश खाली पडत नाही, धरती कधी खाली दबत नाही, सूर्याला कोणी हात लावू शकत नाही, चंद्राचा प्रकाश कोणी लपवू शकत नाही. एवढं आश्चर्य वाटतं आज आम्हाला. हे जसं आश्चर्य तेच तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आश्चर्य आहेत, लक्षात ठेवा.
एवढं आश्चर्य आहे. अरे, ज्यांना वर्गामध्ये बसू देत नव्हता, तो बाहेर बसणारा बाप तुमचा माझा, तो ब्राह्मणाचा गुरुजी म्हणतो, वर्गाच्या बाहेर बसायचा भीमराव, पण वर्गाच्या आतमधल्या फळावरचा अभ्यास त्याच्या मनामध्ये ठसायचा. हा सर्व प्रकार पाहून तो ब्राह्मणाचा गुरुजी गालातल्या गालात हसायचा, कारण त्याला उद्याचा महासूर्य वर्गाच्या बाहेर बसलेल्या भीमरावाच्या चेहऱ्यामध्ये दिसायचा. चेहऱ्यामध्ये त्या बामणाला दिसलं होतं त्या दिवशी, हे महासूर्य आहे. अरे, ते तर 12 घंट्याचं सूर्य आहे, पण हे आयुष्यभर पिढ्या पिढ्या, जोपर्यंत धरती, जोपर्यंत आकाश आहे, तोपर्यंत या ब्रह्मांडमध्ये, तिन्ही लोकां ब्रह्मांडमध्ये फिरणारा एक ज्ञान सूर्य आहे, प्रकाशमय आहे आणि तो प्रकाश आमचा आहे. आणि त्या प्रकाशाची एवढी अंधार फिकटलेली लोक, एवढी अंधश्रद्धा असलेली लोक आम्ही, आम्हाला हक्क आणि अधिकार नाही काही. या ठिकाणी काही मान्यवर गावातले आले, त्यांचं स्वागत आहे. दादा या. मला म्हणायचंय, त्या बापाची जसा बुद्ध, जगामध्ये तोड नाही बुद्धाच्या बुद्धींची, जगामध्ये तोड नाही त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानाची, जगात तोड नाही. अरे, असं जगामध्ये एखादं गाव नाही, एखादा माणूस नाही, एखादा देश नाही, एखादा धर्म नाही की जे तुमच्या बापाला ओळखत नाही, भीमराव आंबेडकर साहेबाला, भीमरावाला. असं एकही जगात नाही. जगात मला सांगा बरं, जगातले आहे की नाही, किती देशांचे नावं कुणाला माहिती? काय देशाचे नावं माहिती आहेत? जगामध्ये 200 देश जे तुमच्या बापाची, माझ्या बापाची जयंती साजरी करतात, वाट बघतात 14 एप्रिलची. किती नशीबवान हा की बाबासाहेबाचा जन्म या देशात झालाय, भारतात झालाय. भारतामधल्या 33 कोटी देव, हजारो साधू संत, हजारो मंदिर, हजारो मस्जिद, हजारो गुरुद्वारे, हजारो चर्च, लाखो चर्च, हजारो विहार बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये ठेवले. माना सन्मानानं, विचारानं, क्रांतीनं कुठल्याही धर्माला, कुठल्याही धर्माला, कुठल्याही महामानवाला, कुठल्याही साधू संताला गाल बोट लागणार नाही असं बाबासाहेबांना संविधानामध्ये ठेवलंय. पण आज ते तुमच्या बापाचं संविधान एका महारानं लिहिलं, एका बुद्धानं लिहिलं, म्हणून मनुवाद्यांच्या डोळ्यामध्ये आज खपते ते. काय आहे हो संविधान?
बुद्धाचं ज्ञान आहे, शिवबाची क्रांती आहे, महात्मा फुलेचं शिक्षण आहे, शाहू महाराजाचं आरक्षण आहे, बसवेश्वर महाराजाची क्रांती आहे. अरे आहे काय संविधान? संविधान माणसाला माणुसकीनं जगण्याचा हक्क आणि अधिकार, त्याचंच नाव संविधान आहे. पण आम्हाला हेच माहित नाही. बघा, बाबासाहेबांची जयंती आम्ही पंचरंगी झेंडा या ठिकाणी ध्वजारोहण करतो का? बाबासाहेबांनी निळा झेंडा दिला आम्हाला. बाबासाहेबांच्या क्रांतीचा निळा झेंडा आम्ही ध्वजारोहण करायला पाहिजे, पण पंचशील का करतो? बाबासाहेबांनी बुद्धाला शरण गेले. बाबासाहेब म्हणतात, या जगाच्या मानवाचा कल्याणाचा जर कोणी जर मार्ग जर शोधला असेल, पहिला शोधला असेल, शेवटपर्यंत जर ठेवला असेल, तर ते तथागत भगवान गौतम बुद्ध. बाबासाहेबांची जयंती करतो आम्ही, तथागत भगवान गौतम बुद्धाचा ध्वजारोहण करतो, पंचशील झेंडा. पंचशील म्हणजे काय? आताच आमची वंदना झाली, त्रिशरण पंचशील. त्रिशरण म्हणजे मी बुद्धाला शरण जातो, मी धम्माला जातो, मी त्यांच्या संघाला जातो. आणि नंतर पाच तत्व, खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, कुणाचा खून खराबा करणार नाही, मांसाहारी करणार नाही. एवढे साधे सोपे पाच आणि पाच रंग दिले आम्हाला. याच्यामध्ये शांती आहे, क्रांती आहे, विचार आहे, ज्ञान आहे. एवढाच बुद्ध आहे. बुद्ध म्हणजे काय? वास्तव, सत्य. एवढा बुद्ध आहे. आणि बाबासाहेब म्हणतात बुद्धाला, आज बुद्धाची जयंती आहे आणि बुद्धाला मग गुरु कोण मानलं? अण्णाभाऊ साठे बाबासाहेबाला बाबासाहेबांनी, महात्मा फुलेला महात्मा फुलेंनी, शिवाजी महाराजाला शिवाजी महाराजांनी, संत तुकारामाला आणि या देशामधल्या तमाम साधू संतांनी, तमाम महापुरुषांनी तथागत भगवान गौतम बुद्धाला गुरु मानलं. जयंती साजरी करणं म्हणजे काय करणं? त्यांचे विचार, त्यांचं आर्य, त्यांचं कार्य आम्ही आत्मसात करणे आणि त्या पद्धतीनं जगणे, त्या पद्धतीनं मरणे. मेल्याच्या नंतर कुठली जात नाही, धर्म नाही हो. आज बघा, बाबासाहेबाच्या या सर्व महापुरुषांना स्वतंत्र झालेला हा देश. आज आम्ही कुणाच्याही लग्नाला जातो, कुणाच्याही मौतीला जातो, कुणाच्याही अडीअडचणीला जातो. कुणाला जर रक्त पाहिजे असेल तर आम्ही त्यांचं रक्त घेतो, ते आमचं रक्त घेतात. आज जात राहिलीच नाही कुठली, पण जात आडवी येते व्यवसाय धंद्यामध्ये. यानं घर बांधलं, यानं गाडी घेतली, याचं लेकरू लागलं, त्याचं लेकरू लागलं, एवढ्यामध्ये जात. हा पुढारी, हा इथला सरपंच झाला, मुस्लिम समाजाचा बांधव सरपंच झाला, बौद्ध समाजाचा, मातंग समाजाचा, मराठा समाजाचा, कुणबी समाजाचा.
सरपंच झाला, लागलं पोट दुखायला. अरे पोटाची गोळी खा, या महापुरुषांच्या विचारांची गोळी खा, तुमचं पोट आयुष्यभर दुखणार नाही. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, इथं सर्व जाती धर्माची माझे बांधव आहेत आणि सगळ्याला सांगतो, अभ्यास केला पाहिजे. आम्ही नेत्याचं कार्यकर्त्याचं भाषण ऐकून आम्ही विद्वान होण्यापेक्षा आम्ही आमचा इतिहास वाचला पाहिजे आणि खरा इतिहास वाचला पाहिजे, खरा इतिहास बोलला पाहिजे. आणि ही जी जयंती आहे ही बोलण्याची जयंती आहे. आजच्या दिवशी आमचं मन, विचार, डोकं साफ करण्याची जयंती आहे ही. आम्ही जर या देशामध्ये जन्माला आलो तर आम्हाला जात आली, जात. आमची जात वेगवेगळ्या जातींनी 6764 जाती या भारतामध्ये आहेत आणि जेवढे बी महापुरुष आहेत ते त्यांना सुद्धा जात आली. कुठलाही महापुरुष जन्मातून, घरातून, तुमच्या वंशातून महामानव झाला नाही. त्यांनी त्यांच्या कामातून, कार्यातून, विचारातून, क्रांतीतून महापुरुष झाले. आणि म्हणून आम्ही जर प्रथम जर कुठला जर महापुरुष जर घेऊ तर तथागत भगवान गौतम बुद्धाला घेऊ, ज्या महापुरुषांनी घरदार त्याग केलं, पत्नी लेकराला त्याग केलं, आपल्या ऐश्वर्याला त्याग केलं, राजगृहाला त्याग केलं, आपल्या केसाला आणि राजेशाही थाटामाटाला त्याग केलं, तुमच्या आमच्यासाठी उन्हा तानामध्ये जाऊन जंगलामध्ये 6 वर्ष उपाशी राहिला तो तथागत भगवान गौतम बुद्ध. एक दिवस आम्ही बाबासाहेबांच्या दिवशी उपास करू शकत नाही. आज कितीतरी जणांच्या घरी संध्याकाळी मटण होते, बाबासाहेबांची जयंती आहे मटण आणा, अण्णाभाऊ साठेची जयंती आहे मटण आणा. म्हणजे आम्ही मटण खायचं, तिकडं ढोरं कापायचे, म्हणजे जीव घ्यायचा कुणाचा तरी. किती खंत आहे बाबासाहेबांनी हेच आम्हाला शिकवलंय. म्हणून आम्ही बुद्धांना बघूत आधी बुद्धाची वंशवाळी. बुद्धाला या देशामध्ये कणबी म्हणायचे, कणबी शेतकरी राजा, सगळ्यात श्रीमंत राजा, शेती प्रधान असलेला हा देश, त्याच्यामध्ये शेतकरी राजा शुद्धोधन, 1500 सोन्याची नांगर ज्यांच्या शेतामध्ये चालायची, त्या वंशामध्ये जन्मलेला सिद्धार्थ गौतम, त्याची जात आम्ही बघितली सिद्धार्थांची, बुद्धांची, तर त्यावेळी त्यांना कणबी म्हणायचे, कणबी. आज परिवर्तन होऊन कुणबी झालंय, कुणबी. आणि या देशामधला कुणबी कोण? आमचा शेतकरी बांधव, मराठा बांधव. मग बुद्ध कशामध्ये मोडतात? मराठा बांधवामध्ये, कुणबी बांधवामध्ये. लक्षात ठेवा, बुद्ध म्हणजे बुद्धिवान.
तथागत म्हणजे तथ्य सत्य बोलणारा. बघा त्याचा अर्थ, बुद्ध धर्म नाही, जात नाही. बुद्ध म्हणजे बुद्धिवान माणूस. अर्थ बुद्धाचा म्हणजे बुद्धिवान माणूस असं म्हणायचं. त्यांना तर आईवडिलांना नाव दिलं होतं सिद्धार्थ, शुद्धोधन, आडनाव गौतम. आणि त्यांनी ज्ञान प्राप्त झाली, 6 वर्ष तपश्चर्या केली, त्यांना जात आली कुणबी, कणबी. आणि ती जात आजच्या काळामध्ये ब्राह्मण व्यवस्थेने या देशामध्ये पुरून ठेवली, रवून ठेवली. वर्ण व्यवस्था काय? वर्ण व्यवस्था ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र. मग ही जे लोक तथागत भगवान गौतम बुद्ध कशामध्ये मोडतात? SC, ST, NT, DNT, OBC. OBC मध्ये. म्हणजे ओबीसी मध्ये कोण मोडते हो? आज बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी करालोत ना, आम्हाला माहित असलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे आम्हाला. एखाद्याने प्रश्न जर विचारला तर आम्हाला सांगता आलं पाहिजे. ओबीसी मध्ये कोण मोडतो? तथागत भगवान गौतम. ओबीसी मध्ये कोण मोडतो? शेतकऱ्यांचा राजा बळीराजा. शेतकऱ्यांमध्ये ओबीसी मध्ये कोण मोडतो? सम्राट अशोक. ओबीसी मध्ये कोण मोडतो? बसवेश्वर महाराज. ओबीसी मध्ये कोण मोडतो? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, महात्मा फुले, तुकडोजी महाराज, संत कबीर, संत रोहिदास, हे सगळे ओबीसी मध्ये मोडतात. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला 1891 मध्ये. त्यावेळेस त्यांनी या महापुरुषांचा अभ्यास केला, 395 कलमाची कलम संविधान बनवलं आणि या देशाला स्वाधीन केलं की या देशामधला ओबीसी महामानव जगला पाहिजे. ओबीसी महामानव या देशामधला मूळ निवासी आहे आणि आम्ही त्यांचे वंशज आहोत. पण बघा किती तुटक हो. अण्णाभाऊ साठेची जयंती मातंग समाजाने बनवायची, बाबासाहेबांची जयंती बौद्ध समाजाने बनवायची, बसवेश्वराची जयंती लिंगायत समाजाने बनवायची, शिवाजी महाराजांची जयंती मराठा बांधवांनी बोलवायची करायची. असं आम्ही तोडून का हे सगळं एका जागी आणा, एका जागी जोडायची. ही जयंती आहे बाबासाहेबांची जयंती. संविधानाची पूजा झाली पाहिजे, संविधानाचं ज्ञान आम्ही घेतलं पाहिजे, संविधानाप्रमाणे आम्ही जगलं पाहिजे. म्हणून आज म्हणतोय मी, पीपल के पेड़ के नीचे बैठकर कोई साधु संत पंडित पोंगा हो नहीं सकता. दीन दलितों को पिलाकर पानी कोई राष्ट्रपिता ज्योतिबा फुले हो नहीं सकता. स्वच्छता का अभियान चलाने वाला मोदी शाह गांधी मर गया.
राष्ट्रसंत गाडगे बाबा अभी हो नहीं सकता. हजारों लाखों तलवार चलाने वाले हमने इतिहासों में पढ़े हैं यारो, मगर कोई तलवार चलाने वाला छत्रपति शिवाजी महाराज अभी हो नहीं सकता. ऐसे आए गए कितने नत्थू खैरे इस देश में, तुम्हारे मेरे बाप के जैसा बैरिस्टर अभी इस देश में पैदा हो नहीं सकता. करोड़ों रुपए देंगे, ये तो निजाम की आवाज थी, मुंह मांगो अंबेडकर, ये तो खालिस्तान की आवाज थी, मिलेगी तुम्हें सोने की तलवार, ये तो एक देश की आवाज थी, मगर इस देश में युद्ध था, इस देश को बुद्ध की गरज थी, इसलिए तुम्हारे मेरे बाप बाप ने सिर्फ प्यारे तथागत भगवान गौतम बुद्ध की. म्हणून मला म्हणायचे, पण आजची जी परिस्थिती आहे, आजची जी वेळ आहे, उद्याची ही पिढी विचारणार आहे तुम्हा आम्हाला. काय विचारते ही लोक, ही लेकरं आम्हाला उद्या काय विचारणार आहे की बाबा, पप्पा, तुम्ही लहान होता, जवान झालात, तुमच्या काळामध्ये क्रांत्या झालात, आमच्या काळामध्ये दारिद्र्य आली, आमच्या काळामध्ये गरिबी आली, आमच्या काळामध्ये हे जातीवाद आला, तुम्ही काय करत होता? आम्ही एखाद्या पक्षाला नाव ठेवून, बाळासाहेबाला नाव ठेवून, आनंदराव साहेबाला, भीमराव साहेबाला, अनिल शिरसेला किंवा एखाद्या लोहबंदे साहेबाला नाव ठेवून, बेटमोगरे साहेबाला नाव ठेवून चालणार नाही. मी काय करत होतो, मी काय करत होतो असं जर माझ्या जर लेकरानं जर मला जर विचारलं की बाबा साहेबाचं संविधान संपत होतं त्यावेळी तुम्ही काय केलं? तुमच्या बाबासाहेबांना दिलेला बहुजन तुटत होता, फुटत होता, त्यावेळी तुम्ही काय केलं? तुमच्या घरी तुमच्या समाजावर खैरलांजी झाली, खर्डी झाली, शिर्डी झाली, त्यावेळी तुम्ही काय करत होता? आज तुम्ही तोंड घेऊन सांगतायत म्हातारा झालो रे आयुष्यभर समाजकार्य करून करून, तुम्ही काय करत होता? म्हणून मला म्हणायचंय, प्रत्येक माणसाने आपलं मन, आपली ताकद, आपला विचार एक करा, घर सोडा. वेळ आहे घर सोडायची, वेळ आहे एका जागी यायची. मनुवादी या सूर्याप्रमाणे तपलाय. उन्हाचं तापमान बघा, RSSच्या भडव्यांचं तापमान या देशामध्ये वाढलेलं आहे आता, आणि याच्यामध्ये होरपळून जाणार आहे बहुजन समाज. सगळ्या जाती धर्माची लोक, शिक्षण बंद, आरक्षण बंद, नोकऱ्या बंद, व्यवसाय बंद, संजय गांधी निराधार बंद, सगळे स्कॉलरशिप बंद, सगळंच बंद. तुम्हाला तुमचा बाप बाबासाहेब विचारणार आहे, काय केलास रे तू भडव्या? ज्यावेळी तुझं संविधान संपत होतं, तुझे हक्क अधिकार संपत होते, काय केलास त्यावेळी तू? मी असंच म्हणेल का, बाबासाहेब मी तुमची जयंती केली हो, बाबासाहेब तुमच्या आहे की नाही कुठेतरी विटंबना झाली म्हणून पुतळ्यासाठी लढाई केली हो. असं न करता बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलो आम्ही, जगाचे पुस्तकं वाचले, पण वाचा आमच्या इतिहासाचं पुस्तक, वाचा आमच्या बुद्धांचं, महापुरुषांचं पुस्तक, तर त्यावेळी तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळेल. एका जागी या, एका जागी या. ज्या पद्धतीनं आम्ही जयंती साजरी केलो, त्याच पद्धतीनं आम्ही क्रांत्या सुद्धा तयार केल्या पाहिजे. आमचे हक्क अधिकार मिळवून घेण्यासाठी आम्हाला क्रांत्या सुद्धा करावं लागणार आहे. बाबासाहेबांचं महिलांवर जास्त लक्ष होतं, कारण बाबासाहेबांच्या हयातीमध्ये बाबासाहेबांनी बघितलं की बाबासाहेबांची लेकरं तंबाखू खातात, दारू पितात, लिडरशिप करतात, कुणाच्याही झेंडे हातात घेतात, कुणाच्याही दस्ते हातात घेतात, कुणाच्याही पक्ष हातात घेतात. ही लोक, ही लेकरं दारू पितात, मटण खातात, धाब्यावर जातात, पण माझी महिला जात नाही कुठं, कुठला झेंडा घेत नाही, कुणाचा बॅनर घेत नाही, कुणाच्या पक्षात जात नाही, कुणाचं आंदोलन करत नाही. म्हणून बाबासाहेब म्हणतात, माझ्या लेखी 50% आरक्षण तुम्हाला दिले समाजामध्ये क्रांत्या करण्यासाठी, समाजाच्या लढाया लढण्यासाठी. नाहीतर आज महिला म्हणते की बाबा, 50% आरक्षण दिले, बाबा तुला शेती किती आहे त्याच्यातला हिस्सा दे, तुला घर किती आहे त्याच्यातला हिस्सा दे, रिटायरमेंट किती आलंय त्याच्यातला हिस्सा दे. माय हिस्सा त्या बाबासाहेबाला माग, बाबासाहेबाच्या क्रांतीचा हिस्सा अर्धा तू वाटून घे आणि अर्धा पुरुषांवर सोड. त्या दिवशी बघ, हे जग, हे देश, हे सर्व काही हे तुझंच आहे, तुझंच राहणार आहे. एवढं या ठिकाणी बोलतो आणि जागा घेतो. जय भीम, जय भारत. आणि तरुण कार्यकर्त्यांना एक शेर सांगतो. तरुण कार्यकर्ते, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर. आता गोष्टी करू नको दादा, जयंती लई मोठी झाली, लय मोठा डीजे वाजला म्हणून. पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर और तेरे और तेरे समाज के रास्ते में आए चट्टानों को उड़ाने की बात अभी तू कर. तेरे रगों में अगर तेरे बाप का खून है तो तेरे बाप के दुश्मनों को अभी मिट्टी में मिलाने की बात है. जय भीम.